मुलाने M.Com केले आहे. उत्पन्न वार्षिक 5.5 लाख. राहणार भाईंदर मुंबई 93 मलबारी मुंबई 1,70,224. 365 days challenger. 365 days लग्न आव्हान. एक नवे पर्व. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre. नमस्कार सर्वांना, मंगल विवाह स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. ब्रह्महस्ते जुळली लग्नगाठ, निवड करुनी तुमच्यासाठी जोडली साथाजन्माची गाठ. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते महेश पाथरे सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या 365 डेज लग्न आव्हान या विवाह मंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वर स्थळाची माहिती घेऊ. मुलाचे आडनाव मलबारी. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक 31 जुलै 93. जन्मवेळ दुपारी 3 वाजून 10 मिनिटे. जन्मठिकाण अंधेरी मुंबई. रक्तगट AB positive. उंची 5 फीट 4 इंचेस. वजन 65 किलोग्रॅम. मुलाचे शिक्षण M.Com. मुलगा बँकमध्ये सर्व्हिस मॅनेजर म्हणून नोकरी करत असून मुलाचे उत्पन्न वार्षिक 5.5 लाख आहे. मुलाचे वास्तव्य भाईंदर मुंबई येथे आहे. मुलाचे आई वडील मुंबईत राहतात. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी. मुळगाव अनगाव वाडा. मुलीबद्दल असलेल्या अपेक्षा सुशिक्षित, चांगला स्वभाव, चांगली वागणूक आणि सर्व कुटुंबाची काळजी घेणारी रत्नागिरी वाणी CKP Maratha या जातीतील वधूंना देखील प्राधान्य दिले जाईल. थोडी माहिती मुलाच्या पत्रिकेबाबत. गोत्र कश्यप, राशी धनु, नक्षत्र पूर्वाषाढा. मुलाला मंगळ नाही. कौटुंबिक पार्श्वभूमी. मुलाच्या कुटुंबात आई, वडील आणि स्वतः वर आणि एक बहीण लग्न झालेले आहे. वडील निवृत्तीवेतनधारक पेन्शनर आणि पतपेढीमध्ये कार्यरत आहेत. आई गृहिणी. नातेवाईक गंधे टेलावन खिस्मातराव महाजन खाटू.
चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. सर्व संभाषण माझ्या 9 अब्ज 86 कोटी 94 लाख 78,808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध महेश पाथरे सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे.